नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीनसह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Bhajpa आमदार गोपीचंद पडळकरांसह संबंधितांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करू, मृत अभियंत्याच्या कुटुंबाचा इशारा. भाजपचे जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह त्यांच्या स्वीय सहाय्यकाविरोधात गुन्हा दाखल करावा, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करू, असा इशारा सांगलीतील एका कुटुंबाकडून पोलिसांना देण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी सांगलीतल्या कृष्णा नदीमध्ये जत पंचायत समितीमध्ये कार्यरत असणाऱ्या कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांचा मृतदेह आढळून आला होता. याप्रमाणे मृत वडार कुटुंबाकडून हा घातपात असल्याचा आरोप करत बिल काढण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकरांसह त्यांचे स्वीय सहाय्यक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह पंचायत समितीतील अधिकाऱ्यांकडून मानसिक छळ करण्यात आला असून यातून हा घातपात प्रकार घडल्याचा आरोप देखील मृत वडार कुटुंबाकडून करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी संबंधितांच्यावर गुन्हे दाखल करावे, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर कुटुंबासह आत्मदहन करू, असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान शहर पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं आहे.
रवीना, माझं नाव रवीना अशोक वडार. मयत शाखा अभियंता अवधूत अशोक वडार याची मी नात्याने बहीण असून दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी त्याचा घातपात घडवून आणलेला आहे. त्या दिवशी तो व्हिडिओ कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी ऑफिसमध्ये गेला आणि काहीच वेळात तो घरी येऊन त्याने आक्रोश केला की ही लोक मला मारून टाकणार आहेत. कारण विचारता तो म्हणाला की ॲडिशनल CEO Manoj Jadhav आणि CEO विशाल नरवाडे यांनी त्याला तुझा मेमोच काढतो अशा अपमानजनक भाषेमध्ये त्याला घातपात घडवण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यानंतर त्या दिवशी तो घरातून निघून गेला आणि त्याच्या आम्हाला नदीमध्ये, कृष्णा नदीमध्ये त्याचा मृतदेह सापडला, त्याला पोहता येत असून सुद्धा. त्या दिवशीची ही घटना. त्याच्या आधी 6 महिने काही लोकांना त्याला प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे. त्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी PAच्या मार्फत, त्याचं नाव विजय मेटकर यामार्फत असे म्हणायचे की तुझ्या बापाच्या खिशातून बिल काढत नाहीस, तुझ्या घरातून बिल देत नाहीस, सांगतोय तेवढं कर, सांगल तेवढा आकडा तू लिही, असं त्याला ऑफिसमध्ये नेऊन, आमदाराच्या ऑफिसमध्ये नेऊन त्याच्याकडनं ही बिलं काढून घेतलेली आहेत.